रोजच गावात कोण घेऊन
होय. गावात खपत नाही ते इथं.
हाय नमस्कार.
दोन तीन दिवस
हा.
2-3 दिवस झाला.
हाय नमस्कार.
सारखं सारखं कोण घ्यायला लागलं?
होय की.
नवीन नवीन चांगलं झालं.
होय.
तर
का चालू ठेवायचं, बंद ठेवत जाऊ नका. चालू ठेवायचं.
चालू ठेवायला पण घेतलं पाहिजे की का आम्हीच खायचं? त्याचं तर निघाय पाहिजे की तेवढं तर.
मग जसं खपल तसंच करायचं, नाही करायचंच नाही.
पण पाव तर काय ठेवण्याच्या लायकीच आहे तर राहतात का?
थोडं थोडंच आणायचं.
का आपल्याला काय इथनं आणावं लागतंय?
आपल्याला आहे का जीवर शिवाय काय?
जेऊरला जावं लागतंय आणि आणून काय आम्हीच खायचं का?
आणि घ्यायचं आणि मग त्या दिवशी नाही खपलं की मग किती पावाचं परत लेकरं.
तेलाचं त्याचं निघाय पाहिजे.
आम्ही तर आजारी पडलो बघा पाव खाऊ खाऊ वडापाव. जोपर्यंत चालू होतं तोपर्यंत.
नाही सारखं खाऊ वाटत.
हां, शिल्लक राहिलं की माझे.
गाडी कोणाची आहे? येते का गाडी?
कुठे आहे ती?
हड. तर हाय नमस्कार. तर आम्हाला सुद्धा सवय लागली या <laughs> वडापाव आणि सुकट बोंबील घेऊन बसायचे. आज वडापाव नाही, सुकट बोंबील आहे नुसतं, तर करमना झालंय. आम्हाला पण सवय लागली की आता.
होय.
मला तर डोळ्याला डोळा नसायचा की घरातलं का झालं की दारातलं, दारातलं झालं की घरातलं, इकडं पळापळ करत यायचं, परत बटाटे शिजवा आणि तीन हिन
काय करायचं?
बरंच आमच्या पण मागं काम असायचं. ह्या 2-4 दिवस तर मला तब्येत पण बरी नव्हती आणि काम पण वाढलं होतं.
हा.
आल्यापासनं 3-4 जणांना विचारलं आम्हाला, आज वडापाव नाही का?
नुसतं विचारायचं आणि घ्यायचं कोण?
हां, सुरुवातीला नवीन नवीन खपलं काय एकच दिवस वडापाव आपलं गेलं नाही तर फक्त दोनच वडापाव गेलं. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण कुठे गेलो?
ते गेलं ते काय
कुठं तर गेलो होतो.
तुमच्या बहिणीकडे.
तिकडून आल्यावर लावला होता गाडा. तुम्हाला कुठं तरी जायचं होतं, बँकेचं काय तर काम होतं वाटतं, मोबाईलचं का काय तर.
हम्म.
मग दुसऱ्या दिवशी सोमवार आला, त्याच्यामुळं काय आम्ही बंद ठेवलं होतं. आणि परत तर ज्योतिताईचा आता काल बाजार भरला सोमवारी, सोमवारी बाजार भरला तर त्यांचं असं ठरलं की मला भट्टीवर जायचंय. माझ्याच्यानं तर होत नाही, मला होतच नाही. मी तुम्हाला सांगते, मी मागच्या पण व्हिडिओमध्ये ते म्हणलं होतं की मला वडापावचं होत नाही, माझ्या लायकीचं हे काम आहे, हे करू शकते मी. आणि काय जण तर आम्हाला अशा पण कमेंट्स करत होतं की तुम्ही करू शकत नाही, तुम्ही करू शकत नाही. ज्योतिताईला कमेंट्स टाकायचे की ज्योती राधीचा नाद सोड, राधे तुझा वापर करते. काय जण मला म्हणायचे की ज्योतीचा नाद सोड, तुझी तू बघ. आता ह्याच्यामध्ये का नाही वाईट कोण बोलतंय, चांगलं कोण बोलतंय ते काय माहीत नाही. ज्यांना कदर माझी वाटत असन, त्यांना माझी मर्यादा येत असन, त्यांना असं वाटत होतं की दोघीजण मिळून करा.
आज खपन नाही खपन म्हणजे चढ उतार कोणत्या पण कामामध्ये चढ उतार असतोच आणि ते स्वतःच असल्यावर तर चढ उतार येतोच. मग आता खरं काय खोटं काय काय माहीत नाही, पण ज्योतिताईंना तर भटीवर जायचं त्यांचा फायनली निर्णय ठरला त्यांचा. आता मी नाही जाऊ शकत. मी कारभारी काल परवा दिवशी कारभारी आलं तेव्हा त्यांना विचारलं होतं जायचं का भटीवर, तुम्हाला गाडीवर जाऊ वाटत नाही तर. तर ते मला म्हणलं न गं बाबा भटीचं काम मला आता सुटलं, त्यांना आता अंगावर आल्यासारखं वाटतं, मी काय भटीचं काम करणार नाही. तसं म्हणल्यावर मग मी एकटी तर काय करणार. मग मी म्हणलं ज्योतिताईला की मला जोडीला आहे का कोणी थापायला बघा, मग मी येईल. आणि कसं मग पहाटच जायचं पहाटं जायचं, परत चार लोकांचे चार तोंड, नवरा आपला इथं नाही, लेकरं इकडं शाळेकड, मी भटीवर, मग ते लय असा परत लोकांना नावं ठेवायला झालंच की तोंड. मग आपण एवढं चांगलं राहून त्याचा काय फायदा आहे. त्याच्यामुळं मग म्हणलं न गं माझं मी करते म्हणलं, सुकट बोंबलाचंच खपू नाही तर नाही खपू, ही काय खराब होत नाही काय नाही, जसं खपल तसं. आता ज्योतिताई हाय 2-4 दिवस तोपर्यंत त्यांना म्हणलं इथं बसा म्हणलं. आणि नंतर मग माळावर बघते, माळावर म्हणजे जिकडं मी राहते ना तिकडं बघते. हायवे रोडला तर एकटी काय बसू शकत नाही. आपला गाडासुद्धा बघा 4 दिवस झालं तिथं लावून पडलाय, तुम्हाला दाखवते. हे बघा ते दिसला का ज्योतिताईच्या आणि ह्या पायपाच्या मध्ये, हो का माझ्या हाताच्या नेटोब्यानं बघा तिथं गाडा आहे. आता तो गाडा त्या दिवशी पण ढकलत ढकलत एवढ्या लांबून आणला, पार नुसतं जीवाचं पाणी पाणी झालं. असला थंडीत सुद्धा आम्हा दोघींना पण घाम आलता गाडा ढकलून, आणि त्यातमध्ये त्याला पाय नाहीत चांगलं. ढकलून ढकलून कटाळलं होतं आम्ही त्या गाड्याला. आणला इथं सगळेजण म्हणले चांगलं केलं बरं केलं, आपल्या गावामध्ये काहीच नाही, अशा काय गोष्टी नाहीत. आणि परतच्याला आडवी पण माणसं यायला लागली. काय माणसं आता नावं कुणाची घ्यायची, नाव कुणाचं घ्यावं तर भांडणाचं मूळ. मग त्यापेक्षा मग म्हणलं आपल्या इथं वडापाव पण खपत नाही, माणसं पण अडचण आणायला लागल्यात, तर म्हणलं जाऊ द्या मग आता काय करायचं. आणि काय कमेंट्स तर अशा पण आल्या की ज्योतिताईला की राधे तुझा वापर करून घेते तर तिच्याकडून घे 20,000 रुपये आणि तुला असं पण आणि तसं पण ते पैसे देत नाही, राधेकडून घे 20,000 रुपये आणि तुझं घर बांधून घे व्यवस्थित कर. माझ्याकडे तर कुठलं येणार, तुम्ही विचार करा, माझ्याकडे तर कुठलं येणार पैसे. तर काय काय जण तर म्हणले काय तू वडापावचा नुसता धंदा असा नुसता दाखवाय पुरता केला आणि 4-4 5-5 व्हिडिओ टाकते आणि ज्योतिताईला व्हिडिओ करायला सांगायला काय होतं किंवा त्यांना टायटल शिकवायला काय होतं. मी त्यांना सगळं शिकवते पण त्यांना नेटच पुरत नव्हतं, त्याच करत नव्हत्या, त्याला माझी काय चूक आहे, बरोबर आहे का नाही. टायटल टाकायचं म्हणलं की त्या म्हणायच्या नको, टायटल टाकलं का नाही तर मग आपलं म्हणजे लोक म्हणजे त्यांचं काय विचार असतात, त्यांचं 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 पर्सनल काय असेल मला काय माहीत नाही. पण त्यांना म्हणलं की मला नाही टायटल टाकायचं, मग त्यांना नाही म्हणल्यावर मी मी काय करणार? चला त्यांची मर्जी, आपलं कर्तव्य होतं तेवढं आपण तर पार पाडलं. आता लोकांचं कसं असतंय, चांगल्याला बी नावं ठेवतात.
टायटल टाकल्यावरच हेडव आहे असं काय आहे का?
असं काय नसतं.
हेडव ते हेडवच असतात काय आता नाही येत.
तेवढा मासा तर कापून द्या मला.
एक एक दिवस टाकला आणि दुसऱ्या दिवशी नाही जमलं तर काय बसायचं का हा करत? आपल्याला लिहायला वाचायला येत नाही काय म्हणून टाकायचा टायटल.
मग हा त्या बघा त्यांचा विचार तसं आहे तर.
मग येतच नाही तर काय.
आता बऱ्याच जणांना वाटत होतं की ज्योते राधीचा नाद सोड, ज्योते राधीचा नाद सोड. हा बघा, म्या सोडला नाद. म्या नाद सोडल्यावर जर त्यांचं चांगलं होत असन तर मी 10 वेळा त्यांचा नाद सोडायला तयार आहे आणि सोडला पण. माझ्या नशिबानं मला काय व्हायचंय ते हो. फक्त एवढंच की एवढा दिवस ते माझ्या बरोबर होत्या, संग मग आम्ही बाहेर जायचो, संग मग बसायचो, उठायचं, खायचं प्यायचं, भांडण करायचं, परत गोड बोलायचं, म्हणजे असं होतं आमचं. मी जर झोपली तर त्यांना विचारायचं का झोपलाय, उगाच चेष्टा करायची, काहीतरी बोलायचं. मग मी उगाच त्यांना चिडचिडपणा करायचे, त्यांना मुद्दा म्हणून मला हसवायचा प्रयत्न करायचा. मी जर स्वयंपाक नाही केला, मी आजारी असले तर घरी यायचं, मग त्यांना काय तर बनवायचं, मग असं आमचं असायचं. त्याच्यामुळं ते बऱ्याच जणांना असं वाटत होतं की की राधे ज्योतिताई आल्यावर नाही का राधे मुद्दाम झोपून राहते आणि त्यांना स्वयंपाक करायला लावते, असं तसं काय नाही. हे आमचे पर्सनल विचार, म्हणजे आम्ही हसून खेळून मस्त राहतो, कारण आमच्या दोघींचं वय पण सेमच आहे आणि त्याच्यामुळं आमचे विचार आमचे एकमेकीला पटतात, त्याच्यामुळं आम्ही मिळून मिसळून राहतो. ह्याच्या पलीकडे काय येतावा. पण आता वाईट तर वाटतंय की ज्योतिताई भट्टीवर जायच्यात. आता त्यांना घर नाही मान्य आहे, त्यांना पण काम केल्याशिवाय मार्ग नाही. माझ्याकडे असतं तर मी दिलंच असतं की. आता मी तर नाद सोडला त्यांचा. आता जर इथून पुढं त्यांचं जर चांगलं होत असन तर चांगलीच गोष्ट आहे. मला काय, मी 10 वेळा त्यांचं चांगलं होत असन तर त्यांचा नाद सोडायला मी 10 वेळा तयार आहे. अजून काय बोलू?
नादी लागल्यावर ना होतंय का म्हणजे सोडल्यावर होईल का?
एकटं एकटं पडलं ना तर माणूस, एकटा माणूस काहीच करू शकत नाही आणि ठरवलं ना तर काय पण होतं. आणि त्यातमध्ये मी अजून ह्या गावामध्ये नवीनच आहे. इथं आताशी ह्या गावामध्ये मी इथं गावात आली त्याला का नाही सुकड बोंबील आपलं कधीपासून चालू केलं विकायला तेव्हाच मी इथं आले. ह्याच्या अगोदर पण मी कधी नव्हते आणि माळावर सुद्धा का नाही मी नवीनच आहे. अजून तिथल्या बऱ्याच लोकांना मी ओळखत सुद्धा नाही. तिथं पण आलेली फक्त 3 वर्ष झालं मी तिथं राहायला आले आणि यूट्यूबला ॲक्टिव्ह दिसायला लागले तुम्हाला. यूट्यूबला आल्यावर 2 वर्षानंतर ज्योतिताईन माझं म्हणजे आमच्या दोघींचं बोलणं झालं. त्याच्या अगोदर आम्ही बोलत पण नव्हतो, काहीच नाही. तर चला असू द्या.
वडापाव आपला आजपासून बंद झाला हेच तुम्हाला सांगायचं होतं. त्या पावाला पण आमच्यावर आंबाट चिंबाट होऊन गेला. म्हणला वडापाव पाव घ्यायचं नाहीत का? आम्ही म्हणलं नाही घ्यायचं, आम्ही बंद करून टाकलं. उकटं जर तोंड करून निघून गेला. तर चला असू द्या, अजून काय गिऱ्हाईक आलेलं नाही आणि तेवढं काय विचार पण मी करत नाही की यावंच म्हणून. कसं ज्याला खायचं असतं ते येतं, ज्याला नाही खायचं ते नाही येत. अजून 4 दिवस बसल मी, आपण काय ह्याच्यावरच आहे का नाही. आणि काय जण म्हणतात व्हिडिओला कंटेंट पाहिजे असतो तुम्हाला. हा बघा, प्रत्येक माणूस का नाही व्हिडिओला कंटेंटच बघत असतो, ध्यानात धरा. तर चला बाय.